नमस्कार मंडळी, Rajshri Marathi ShowBuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे लक्ष्मी निवास ही मालिका आपल्या भेटीला येते आणि जसं प्रत्येक कुटुंबामध्ये एक अल्लड असं कपल असतं ना की नवीन नवीनच लग्न झालं किंवा असं एकदम मॉडर्न असतं, तसंच एक कपल माझ्यासोबत आहे आणि आपण भेटूयात, कारण का ही जी अभिनेत्री आहे ना इतकी सुंदर दिसतीये तन्वी आणि अनुज माझ्यासोबत आहे. खूप स्वागत दोघांचंही. कसे आहात?
एकदम बढिया.
आम्ही खूप छान आहोत. तुझं मुळात स्वागत इथे. तू आलीस, मला भेटायचंच होतं तुला. छान वाटतंय. खरंच आम्ही अल्लड आहोत. रिअल लाईफमध्ये सुद्धा मी अल्लड आहे आणि इथे पण कास्टिंग एकदम परफेक्ट झालं आहे. माझे टँट्रम्स असे काही नाही आहेत, बट हां, जरा ड्रामा असतो.
कॅरेक्टरमध्ये आहे.
<laughs> बट ओके, कॅरेक्टरमध्ये माझा ड्रामा खूप असतो आणि हा सगळा हँडल करत असतो. ॲडजस्टमेंट सगळ्या असतात, बट ठीक आहे, नवऱ्यासाठी तेवढं करावं लागतं आणि फॅमिली तर तेवढी चांगलीच आहे माझी.
मला फारच म्हणजे भरून आलं आहे, कारण मला ना तुम्हाला भेटायची फार इच्छा होती खूप वर्षांपासून. मी आधी शो करत होतो स्वामी समर्थ, तुम्ही सेटवर एक दोनदा येऊन गेलात I think. मी तुम्हाला बघत होतो, पण अशी आपली कधी भेट झाली नाही आणि मला खरंच इच्छा होती तुमच्यासोबत कधी ना कधी भेटायची आणि आज तो योग आला आहे आणि खरंच मी <laughs> तुम्हाला thank you म्हणेन. आणि खरंच एक मोठी मालिका आणि खूप छान गोड असं आमचं कपल आहे या मालिकेमध्ये आणि जे एकमेकांमध्येच खुश आहे, प्रचंड खुश आहे. म्हणजे अख्खी फॅमिली राहिली एका बाजूला आणि आम्ही दोघं राहिलो एका बाजूला, असं आमचं आहे पूर्ण. सो तुम्हाला नक्कीच बघायला आवडेल.
अनुज, तू जे काय बोललास, तुम्हा सगळ्यांच्या प्रेमामुळे आम्ही सगळे म्हणजे आम्हाला सेटवर गेल्यावर जी आपलेपणाची फिलिंग येते ना, ते तुमच्यासारख्या कलाकारांमुळे येते. आणि मला असं वाटतं की आपण सगळे ना कुठेतरी आपलं करिअर बघू म्हणजे शोधत असतो, काय करायचं आहे आपल्याला. कधी कधी आपण चाच पडत असतो, पडतो, धडपडतो. पण आत्ता जेव्हा एवढी भारी स्टारकास्ट आणि आपण त्याचा एक पार्ट आहोत, तर कसं वाटतंय? आणि प्रोसेस होत नसेल, कारण का जेव्हा आपल्याला अनएक्सपेक्टेडली सगळ्या गोष्टी येतात ना, तेव्हा प्रोसेस व्हायला जरा वेळ लागतो. इथे सेम होत आहे का, काय होतं?
हो. मी मगाशाच माझ्या Interview मध्ये बोलले की मी केल्यात आधी सिरियल्स वगैरे, पण ही सिरियल माझ्यासाठी खूप मोठी सिरियल आहे, कारण याच्यामध्ये स्टारकास्ट खूप मोठे, अजून रिव्हील पण नाही झाली आहेत याच्यामध्ये फेसेस.
अगदीच अगदीच.
हो. अजून खूप सरप्राईजेस आहेत तुम्हाला, खूप जास्त. म्हणजे माझं असं होतं की अच्छा हर्षदाताई आहे, अच्छा तुषारदादा आहे, अच्छा भावना म्हणजे अक्षयाताई आहे, दिव्या आहे. सो या सगळ्यांना माझी मम्मी, मी लहान असल्यापासून सगळेजण टीव्हीवरती बघतोच, पण असं कधीच वाटलं नव्हतं की एवढ्या सगळ्यांना घेऊन एकाच सिरियलमध्ये मी काम करेन. आणि सरप्रायझिंग होतं माझ्यासाठी सगळ्यांचं रिव्हील झाल्यानंतर फेस. आणि त्यानंतर देखील मला कानावरती येत होत्या गोष्टी की यांचं कास्टिंग आहे, यांचं कास्टिंग आहे. म्हटलं अरे बापरे, किती मोठी सिरियल आहे ही.
आणि खरंच म्हणजे धक्का आहेच हा, बट जसे वाटतात ना प्रत्येकजण की खूप मोठे स्टार आहेत खूप, बट असं म्हणजे बघायला गेलं तर बोलताना वगैरे त्यांच्यासोबतचा जो बॉन्ड आहे ना तो जाणवतोच की हा स्टार वगैरे सगळं ठीक आहे, बट ते पण नॉर्मलच आहेत, आपल्यासारखेच आहेत आणि आपल्याशी नीट बोलतात. म्हणजे खास करून मम्मा आणि तुषारदादांचं की असं वाटतच नाही मी हर्षदाताई आणि तुषारदादांशी बोलते की गेल्यानंतर good morning mamma, good morning ताई, असं जी सुरुवात होते, खूप छान, खूप छान.
तुझ्या बाबतीत मला असं म्हणायला लागेल की स्वामींचाच आशीर्वाद आहे की झीसारखा प्लॅटफॉर्म आणि इतके सगळे छान स्टारकास्ट. काय सांगशील जेव्हा ना
नाही, मी याच्यावर खरंच मला हे सांगायचं आहे की मी बऱ्याच दिवसांपासून काम करतोय, छोट्या मोठ्या कॅरेक्टरपासून तर कंटिन्युटीपर्यंत मी काम करतोय, पण आजपर्यंतच्या माझ्या करिअरमध्ये झी मराठीचा योगच येत नव्हता. आणि मी खरंच सांगतो, मी हे खोटं नाही सांगत की नंतर नंतर मी आशा सोडून दिल्या होत्या की झी आपल्याला कधी कामच नाही देणार किंवा कदाचित एखादा ॲक्टर नसेल बनला या चॅनलवर काम करायला. आणि मी खरंच सांगतो, हे असा विचार आल्यानंतर फार नर्वस व्हायचो मी, फार नर्वस. कामं इतर करत होतो गं, पण या चॅनलवर, ज्या चॅनलची डिमांड अख्ख्या आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये आहे, त्या चॅनलवर मला काम मिळत नव्हतं. तर एक ना मी हिरमसून जायचो, मला खूप नर्वसनेस यायचा. आणि जसं तू म्हणालीस की स्वामींच्या आशीर्वादामुळेच मला या झी मराठी चॅनलवर इतक्या वर्ष थांबल्यानंतर भूमिका मिळाली आणि ती इतकी महत्त्वाची भूमिका मिळाली, जी इतक्या दिग्गजांसोबत मिळाली, हा खरंच स्वामींचा आशीर्वाद आहे. जसं की सगळ्यांसोबत काम करत असताना इतके दिग्गज कलाकार आहेत, पण कधी वाटतच नाही. म्हणजे ह्यांच्याकडून प्रत्येक वेळी पावलं पावली शिकण्यासारख्या गोष्टी याच आहेत की हे किती डाऊन टू अर्थ आहे. एका नवीन काम करणार आहे किंवा आज पहिल्यांदा ते आणि मी जर काम करत असू तर मला त्यांच्याबद्दल फार हे असणार, मनात भीती असणार, पण एका मिठीत सगळं विसरून जातो आम्ही. म्हणजे हिचे म्हणजे हर्षदाताई जेव्हा हिला जवळ घेते तेव्हा मी रागवतो की ताई तिला नंतर जवळ घे, आधी मला जवळ घे.
मी मुलगा आहे, ही सून आहे, हे डोक्यात असतं त्याच्या.
हां हां, ही सून आहे, मी मुलगा आहे, आधी आधी मला जवळ घे, मला माहीत नाही. तर ती मग दोघांना हा ये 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 असं ते, पण ते इतकं छान बॉन्डिंग आहे ना. आणि जसं मी म्हणतो की मी गेल्या 14 वर्षापासून माझ्या फॅमिलीच्या दूर आहे, माझ्या आईबाबा गावात राहतात आणि मी स्ट्रगलसाठी मुंबईत आलो आहे, पण इथे मी एकटाच आहे. तर मला माझ्या आईबाबांपासून 14 वर्ष दूर राहिलो आहे मी त्यांच्यापासून 14 वर्ष दूर आहे. आज या मालिकेनिमित्त ना मी माझ्या आईबाबांसोबत राहण्याची फिलिंग मला आली आहे. सो ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, त्यामुळे ही मालिका फार वेगळी आहे आणि फार महत्त्वाची आहे माझ्यासाठी.
वा, आणि तो विषयही तसाच आहे फॅमिली. तर मला विचारायला आवडेल की आता आपण सगळे स्ट्रगल करतोय, आपण त्या फेजमध्ये आहोत, ह्या क्षणी कोणाला thank you म्हणायचं झालं किंवा त्या व्यक्तीमुळे आज आपण इथे आहोत, त्याच्या सपोर्टमुळे आज आपण इथे आहोत किंवा त्यांच्या चार शब्दामुळे आपण इथे आहोत, आवर्जून thanks म्हणायचं झालं तर ती व्यक्ती कोण?
मी पहिलं thank you माझ्या पप्पांना बोलेन, मम्मीला तर बोलेनच, पण स्वामींना दुसरं thank you बोलेन. माझं लहानपणापासूनच स्वप्न होतं की मी ॲक्टर बनावं, मला पडद्यावरती दिसायचंच होतं आणि आमच्या फॅमिलीमध्ये नाही चालत हे सगळं. आणि मी पहिलीच मुलगी असेन जी डान्स, नाटक आणि ॲक्टिंग वगैरे करत करत इथपर्यंत आली. सो पप्पांचं एका क्षणापर्यंत असं होतं की नाही, हे नाही करायचं वगैरे, बट त्यांनी बघितलं की ते स्वतः पण सिंगर होते, त्यांच्यात पण कला होती आणि मग त्यांनी मे बी असा विचार केला असेल की आपलंच रक्त आहे शेवटी, कला तर असणारच. मग थोड्या पिरियडने त्यांनी स्वतः सगळ्यांच्या अगेन्स्ट जायला सुरुवात केली की नाही चला ठीक आहे, करते तर करू देत. पण त्या पिरियडमध्ये पण असं बोलणारे असतात ना की तुझी मुलगी काय करते काय नाही, तर पप्पांनी खूप जास्त तेव्हा सपोर्ट केला आणि आत्ता जी मी अचीव केलं आहे हे सगळं किंवा या सगळ्यांमध्ये उठते बसते, तर तुमच्या सगळ्यांचेच पॅरेंट्सवरती आले होते आणि तेव्हा मला असं झालं होतं की अरे पप्पा असायला हवे होते, म्हणजे पप्पांनी बघितलं असतं हे सगळं. सो पप्पांना thank you बोलायचं आहे की यदाकदाचित तुम्ही माझा स्टँड घेतला नसता तर मी इथपर्यंत आले नसते आणि आत्ता आली आहे तर मग त्यांना दाखवायलाच काही नाही राहते. म्हणजे जेव्हा मिळाली सिरियल तेव्हा पण असं वाटलं होतं की मी पहिला कॉल पप्पांना करेन, पप्पा मिळाली सिरियल, मोठी मिळाली सिरियल, आणि ज्याच्यासाठी झटत होते ना ते होते आता. सो त्या पिरियडला मी त्यांना खूप मिस केलं आणि आत्तासुद्धा thank you म्हणताना पण त्यांनाच पहिलं thank you म्हणेन. आणि ते गेल्यानंतर माझे वडील स्वामी समर्थ, मी स्वामींना thank you म्हणेन की ते गेल्यानंतर मी त्यांचा हात पकडला जो अजूनपर्यंत मी सोडणार नाही आणि स्वामींनी माझा हात असाच पकडून ठेवावा आणि मी मागणार नाही काही इथून पुढे जास्त, कारण जे दिलं आहे मला त्यांनी माझ्यासाठी खूप जास्त आहे.
You are making him proud आणि त्यांना तुझ्या आधी गोष्टी कळत असतील सगळ्या की आपली मुलगीच्या वाटेला काय येणार आहे पुढे. सो त्यांचा आशीर्वाद नेहमीच आहे आणि मेक देम प्राऊड की आत्ता तू जी सुंदर दिसतेस, कॅरेक्टरही तसं सुंदर आहे. So I am hoping best for you. आणि अनुज, काय सांगशील?
मी ऑफकोर्स सगळ्यात पहिलं thank आपल्या आईवडिलांनाच. माझ्या आई आणि बाबांना खूप जास्त मनापासून thank you की त्यांनी मला, म्हणजे माझे आईवडील कधी आयुष्यात म्हणजे मुंबईत पाऊल नव्हतं ठेवलं त्यांनी आणि मी एकुलता एक मुलगा, तरीही त्यांनी मला मुंबईसारख्या ठिकाणी स्ट्रगलसाठी पाठवणं, मी म्हणतो की ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. त्यानंतर माझ्या बहिणी ज्यांनी मला वेळोवेळी सपोर्ट केला आणि मला त्या प्रत्येक व्यक्तीला thank you म्हणायचं आहे की जे या करिअरच्या वाटेवर जाताना माझ्यासोबत कळत नकळत का होईना जोडल्या गेले, कदाचित मी त्यांच्यामुळेच आज इथपर्यंत पोहोचू शकलो. सो त्या सगळ्या लोकांना thank you, माझ्या आईवडिलांना आणि स्वामींना thank you.
ये तो बस सुरुवात आहे मी असं म्हणेन. अजून आपल्याला अजून मुलाखती करायच्या आहेत, मोठे मोठ्या सिनेमांसाठी करायच्या आहेत. Thank you so much आणि खूप शुभेच्छा तुम्हाला, खूप शुभेच्छा.
खूप thank you, खूप खूप thank you.
Thank you, thank you, thank you. तू इथे आलीस, तू आमच्यासोबत वेळ घालवलास, त्यासाठी तुला पण thank you.
हां, आमच्या म्हणजे आईबाबांच्या स्वप्नपूर्तीसारखं आमचं स्वप्नपूर्ती झालं, आज हिला भेटलो आपण आणि खरंच
येस.
ए यार, तुम्ही कुठे कुठे नेऊन ठेवताय, पण thank you. आपण सेटवर भेटूच आणि धमाल करूच. Thank you.
नक्कीच, नक्कीच. वाट बघू आम्ही तुझी.
Thank you.